मित्रांनो, पहिल्या भागात मित्राच्या आईची भेट कशी झाली आणि तिची अवस्था कशी होती हे तुम्हाला कळले असेल. आता आपण दुसऱ्या भागाला सुरुवात करू. मित्राचा आई मला दवाखान्यात जायला बोलली होती, तेव्हा मी तिला सांगितले होते मी आल्यानंतर जाऊ. त्यानंतर तिने काही दिवसांनी मला फोन केला आणि म्हणाली, तू घेऊन दिलेल्या साडी नेहमी कामावर घालून जाते, तसेच माझा चेहऱ्यामध्ये फार फरक पडला आहे, त्यामुळे आता मला माझ्या कामावरचे लोक फार विचारतात की तुझ्यामध्ये असा बदल कसा काय झाला, तसेच तू आधीपेक्षा फारच छान दिसत आहे. तर मी म्हणाले काही नाही, मनातून माझी इच्छा झाली म्हणून मी आता असे राहत आहे. या सर्व गोष्टीमुळे माझ्या मनात एक वेगळीच जगण्याची इच्छा निर्माण झाली आहे. कारण आधी मी जुनी साडी नेसून जायचे आणि स्वतःकडे तेवढे लक्ष पण देत नव्हते, पण तो आल्यानंतर मला माझ्या जीवनातील नवीनच जगायचे मार्ग निर्माण झाला आहे. नाहीतर मला वाटत होते की माझे आयुष्य आता नेहमीसाठी रिकामे झाले आहे आणि या सर्व गोष्टी तुझ्यामुळेच झाल्या आहे. मी तिला म्हणालो, मी असे काहीच केले नाही, फक्त तुमची स्थिती बघून मला फारच वाईट वाटले, कारण तुम्ही आधी फारच छान दिसायचे, तसेच तुम्ही जेव्हा माझ्या शेजारी राहत होते तेव्हा आपण फार गप्पा गोष्टी करत होतो, तुमचे आणि माझे फार पटायचे, तुम्ही मला अनेक गोष्टी सांगत होते आणि त्या दिवशी तुम्ही मला दिसल्यानंतर अनेक गोष्टी जुन्या मला आठवू लागल्या. आणि तिला सांगितले, माणसाच्या जीवनात सुख आणि दुःख येणारच आणि तुमच्या आयुष्यातला जास्त दुःखच आहे, पण होऊ शकते आता तुमच्या आयुष्यात सुखाची सुरुवात झाली असेल. तर म्हणाली, तुझे बोलणे अगदी बरोबर झाले पाहिजे, कारण मी खरंच फार दुःखाचे आयुष्य जगत आहे. त्या दिवशी तिने मला अनेक गोष्टी सांगितल्या आणि मला तिच्याकडे यायला बोलत होती, पण मला थोडे काम होते म्हणून तिला म्हणालो मी येतो काही दिवसातच. आता ती मला व्हॉट्सअपवर सुद्धा गुड मॉर्निंगचे मेसेज करायची आणि मी पण तिला रिप्लाय द्यायचो. काही दिवसानंतर मला तिथे जायचे होते म्हणून तिला जाण्याच्या एक दिवसा अगोदर कॉल केला आणि म्हणालो मी उद्याला तिथे येत आहे. तर म्हणाली ठीक आहे तू ये, नंतर आपण डॉक्टरकडे जाऊ. मी आपले काम संपवून तिला कॉल केला तर ती म्हणाली तू तिथेच थांब, मी काही वेळात येते. त्या दिवशी तिने अर्ध्या दिवसाची सुट्टी घेतली होती. ती आली तर मी तिच्याकडे बघतच राहिलो, कारण ती आज फारच छान दिसत होती. तिने मी घेऊन दिलेली साडी घातली होती आणि सुंदर मेकअप केला होता, तसेच तिच्या चेहऱ्यावरचे डाग फार कमी झाले होते. मी तिच्याकडे बघत होतो आणि ती माझ्याकडे बघून म्हणाली, आता सुंदर दिसते ना मी. मी स्माईल देऊ हो म्हणालो, पण तिच्यामध्ये अगोदरपेक्षा फार बदल झाला होता आणि तिच्या चेहऱ्यावरची स्माईल तिला अजूनच सुंदर बनवत होती.
त्यानंतर मी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. डॉक्टर म्हणाली, तुमच्या चेहऱ्यावर फारच फरक पडला आहे आणि तिने चेकअप केल्यानंतर अजून काही औषधी दिल्या. त्यानंतर आम्ही मेडिकल स्टोअरमध्ये आलो. औषधाची चिठ्ठी माझ्या हातात होती. मी औषधी घेत होतो तर ती पैसे काढत होती. मी म्हणालो, असू द्या, मीच देतो पैसे. मेडिकल स्टोअरच्या बाहेर आल्यानंतर म्हणाली, किती काय करशील माझ्यासाठी? मी त्यावेळेस काहीच बोललो नाही, पण मला आता भूक लागली होती, त्यामुळे आम्ही एका नाश्ताच्या दुकानात गेलो. नाश्ता करताना ती म्हणाली, मला तुझ्या घरी यायचे आहे, तुझ्या आईसोबत भेटायचे आहे. मी तिला सांगितले, जेव्हा तुम्हाला सुट्टी असेल तेव्हा येऊ शकता. आणि रस्ता ओलांडत असताना तिने माझा हात पकडला होता. जेव्हा ती गाडीवर बसून होते तेव्हा माझ्या खांद्यावर हात ठेवला होता, पण आज ती माझ्यासोबत मनमोकळ्यापणाने आणि हसून बोलत होती. मला तिच्याकडे बघून फार छान वाटत होते. नंतर मी तिला म्हणालो, तुम्हाला घरी सोडून देऊ का? तर ती म्हणू लागली, तुला वेळ होत आहे का घरी जायला? मी तिला म्हणालो, तुम्हाला वेळ होत असेल म्हणून मी विचारले. ती बोलली, मी तर आज कामावर अर्ध्या दिवसाची सुट्टी घेतली आहे, म्हणून मला आता घरी जायला उशीर झाला तरी काही हरकत नाही. तिचे असे बोलणे मला समजले नव्हते. तर मी तिला विचारले, चला मग फिरून येऊ. तर ती लगेच हो म्हणाली आणि सांगू लागली, इथून काही दूरच एक नदी आहे, तिकडचे वातावरण सुद्धा फार छान आहे आणि त्या ठिकाणी खूप लोक फिरायला पण जातात. मी म्हणालो, आपण पण तिथेच जाऊ. त्यानंतर आम्ही त्या दिशेने निघालो. ते थोडे दूरच होते म्हणून जायला आम्हाला वेळ लागला. तिथे गेलो होतो, फार निसर्गरम्य वातावरण होते, पाणी शांतपणे वाहत होते, पण तिथे मला जास्त मुले मुली दिसले. तर मी तिला बोललो, इथे तर जास्त करून मित्र मैत्रिणी दिसत आहे. ती म्हणाली, हो, इथे जास्त करून मित्र मैत्रिणीच येतात आणि त्यात काय, आपण पण मित्र मैत्रिणी सारखे आहोत ना. ती अशी बोलल्यानंतर मी तिच्याकडे बघत होतो आणि ती पण माझ्याकडे बघू लागली. आज तिचे बोलणे आणि वागणे मला थोडे वेगळे वाटत होते, पण ती फारच खुश दिसत होती म्हणून मी तिला काही विचारले नाही. आम्ही जाऊन एका ठिकाणी बसलो, पण ती आज थोडी जवळच बसली होती, कारण तिथे फारच लोक एकमेकाजवळच बसले होते. तिचा मला स्पर्श होत होता. तिथे बसून आम्ही अनेक गोष्टी केल्या. आज असे वाटत होते की आम्ही फार जुने मित्र मैत्रिणी आहोत. पण आम्हाला आता तिथे बसून थोडा उशीर झाला होता, म्हणून तिला म्हणालो, आता आपल्याला जायला पाहिजे. मी रस्त्याने जात होतो तर ती म्हणाली, मला भूक लागल्यासारखे वाटत आहे, तर आपण काही खाऊ का? मी गमतीने म्हणालो, आता मैत्रिणीला भूक लागली आहे तर काही खावे लागेलच. माझ्या बोलण्यावर ती हसली आणि म्हणाली, मित्र असावा तर तुझ्यासारखा. आम्ही एका हॉटेलमध्ये जाऊन नाश्ता केला आणि तिला बस स्टँडवर सोडले.
जाताना ती मला फार सुंदर स्माईल देऊन म्हणाली, आता केव्हा इकडे येणार आहे? मी म्हणालो, आलो की तुम्हाला सांगतो. ती मला बाय म्हणत होती आणि बोलली, सावकाश जा. मी पण हो म्हणून आपल्या घरच्या दिशेने निघालो. आता ती मला नेहमी कॉल करायची आणि अनेक गोष्टी सांगायची. ती बोलायची, रोज मी वेळेवर गोळ्या घेत आहे आणि त्याचा मला आराम पडत आहे. कधी दुकानात घडलेल्या गोष्टी मला सांगत होती आणि कधी कधी तिच्या गोष्टी थोड्या वेगळ्याच असायच्या. ती आपल्या पूर्ण मनातल्या गोष्टी मला सांगायची. तिच्या बोलण्यावरून असे वाटायचे की तिच्या मनात माझ्याबद्दल काहीतरी आहे. अनेकदा माझ्यासोबत अशी बोलायची जणू मी तिच्या खरंच मित्र आहे. ती गमतीने मला विचारायची, माझ्या मित्राने जेवण केले का? मी पण तिला गमतीने हो म्हणायचो. आता आमचे नेहमी कॉलवर गप्पा गोष्टी होऊ लागल्या. कधी ती मला कामावर निघताना कॉल करायची, तर कधी रात्री कॉल करायची. कालांतराने तिचे रोज मला कॉल येऊ लागले. आता ती बिंदास माझ्यासोबत बोलू लागली, तसेच अनेक गोष्टी माझ्यासमोर मांडू लागली. तिचे पण काही चुकी नव्हती, कारण तिला फार वर्षानंतर द कोणीतरी असे मिळाले होते ज्यांच्या समोर ती आपल्या मनातल्या पूर्ण गोष्टी सांगू शकेल. आपल्या आयुष्याच्या गोष्टी सांगताना तिच्या डोळ्यातून अश्रू पण वाहत होते, कारण तिने कधी विचार केला नव्हता अशी स्थिती तिच्या आयुष्यात आली होती. एकदा मी तिला म्हणालो, तुम्ही आपल्या आई बाबाकडे जाऊन या. तर म्हणाली, माझ्या कामाचे कसे होईल, कारण मी जर कामाला नाही गेले तर मला तिथून काढू पण शकतात. मी तिला सांगितले, तुम्हाला एक दिवस सुट्टी असते तर फक्त तुम्ही एक दिवस सुट्टी काढा आणि आई बाबांकडे जाऊन या, म्हणजे त्यांना पण बरे वाटेल आणि तुम्ही त्यांच्याकडे गेले तर तुम्हाला पण चांगले वाटेल. आता ती म्हणाली, माझी पण इच्छा आहे फार दिवसापासून आई बाबांना भेटायची, पण आमचे गाव थोडे दूरच आहे, त्यामुळे जायला पैसे पण लागतात. मी म्हणालो, तुम्ही पैशाच्या टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला पैसे देतो. आता ती म्हणाली, अगोदर फार तुझे उपकार आहे माझ्यावर, अजून किती उपकार करणार आहेस? आता मी तिला सांगितले, एक मित्र आपल्या मैत्रिणीवर कधीच उपकार करत नाही. तुम्हीच म्हटले ना आपले मित्र मैत्रिणीचे नाते आहे. ती म्हणाली, तुझे म्हणणे अगदी बरोबर आहे, पण मी केव्हापर्यंत तुझ्याकडून किती काही घेणार आहे? तर मी तिला सांगितले, जेव्हापर्यंत तुमच्याकडे नाही आहे तेव्हापर्यंत. जर तुमच्याकडे काही आले तर मला परत करा. आता ती हसली आणि म्हणाली, ठीक आहे, मी उद्या जाऊन कामावर सांगते आणि एक दिवसाची सुट्टी मागते. दुसऱ्या दिवशी जाऊन तिने सुट्टी घेतली आणि मला काम सुटल्यावर फोन केला. मला सुट्टी मिळाली आहे आणि मी उद्या सकाळी निघते. मी म्हणालो ठीक आहे आणि तिच्या अकाउंटमध्ये काही पैसे पाठवले. त्या रात्री सुद्धा तिने फोन केला. दुसऱ्या दिवशी ती सकाळी आपल्या आई बाबांच्या गावी जाण्यासाठी निघाली होती आणि जाताना पण मला कॉल करून सांगितले होते. मित्रांनो, पुढच्या भागामध्ये बघू आई बाबाकडे गेल्यानंतर तिच्या आयुष्यात कोणते वेगळे वळण आले. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.